सगळ्यांच्या रिदमवर आहे. हा.
ऐका रसिकानो, माझे बौद्ध उपासक धम्म बहिणीनो, आतापर्यंत किती सुंदर असा कार्यक्रम झाला नाही का? आपला मोठा वाटत नाहीये, पण खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी आपल्यासाठी किती कष्ट केले आणि लहानपणी हे किती कष्ट सहन केले. दिव्याच्या ज्योतीखाली त्यांनी शिक्षण शिकलं. आपल्या मुलांना झोपायला लाईट लागते, म्हणून बाबासाहेबांनी बचपनी शिक्षण कसं घेतलं हे थोडक्यात सांगते. शाळा सुटून बाई झाली किती वेळ गा, शाळा सुटून बाई, म्हणजे माईचा जीव लागतोय. माझं बाळ शाळामध्ये जातंय, खूप लांब जातंय, पाऊस आहे, पाणी आहे, नदी आहे, नाला आहे, डोंगर आहे, एवढ्या झाडातून वापस येते शाळा सुटल्यावर. शाळा सुटून बाई झाली किती वेळ गा, भरून आलं काळ भोर आभाळ. बाळा भीम नाही आलं मवा सोनूल बाळ ग, भीम नाही आलं मवा सोनूल बाळ, भीम नाही आलं मवा सोनूल बाळ. शाळेला भीमा मावा परगावी जाई, शाळेला भीमा मावा परगावी जाई, शाळेला भीमा मावा परगावी जाई, पण तुझ्या संगतीला कोणीच नाही. हा, इतकं भीव वाटतंय, इतका पाऊस आहे, म्हणून काय म्हणतंय, पाट्या उठाव हाती पुस्तक घ्यावं, पाट्या उठाव हाती पुस्तक घ्यावं, चहा फराळ माह्या भीमाना ठाव माय, चहा फराळ माह्या भीमाना ठाव माय, दिलं तेच घ्यावं आवडीनं खावं, दिलं तेच घ्यावं आवडीनं खावं, स्वाभिमानी भीमा माझ्या किती वाढवा, भीम नाही.
आला मवा सोनूल बाळ ग, भीम नाही आला मवा सोनूल बाळ माय, भीम नाही आला मवा सोनूल बाळ. धन्य धन्य ती जगी माता भीमाई, हो धन्य धन्य ती जगी माता भीमाई. थोर पुरुषाची झाली पुण्यवान आई माय, थोर पुरुषाची झाली पुण्यवान आई माय. गावतीची थोरवी मायान पालवी, गावतीची थोरवी मायाने पालवी. वाही त्यांनी पती बागीताची माळ माय, भीम नाही आला मवा सोनूल बाळवा, भीम नाही आला मवा सोनूल बाळ. भीम माझा शाळेला जातोय, खूप लांबचा प्रवास आहे, माईचा जीव लागतोय, थोडा थोडा होतोय, म्हणून माई म्हणती शाळा सुटून बाई झाली किती वेळ ग, शाळा सुटून बाई झाली किती वेळ ग, भरून आला काळ मोर बाळ, भीम नाही आला मवा सोनूल बाळमाय, भीम नाही आला मवा सोनूल बाळवा, भीम नाही आला मवा सोनूल, आ भीम नाही आला मवा सोनूल बाळमाय, भीम नाही आला. ए बाळा, जय भीम, जय.